असं म्हणतात की सेनापती लढतो तेव्हा सैन्य हे सुद्धा चवताळून शत्रूवर तुटून पडायला मागे पुढे पाहत नाही. पण सेनापतीनेच युद्ध सुरू होण्यापूर्वी रणांगणातून पळ काढला तर? असंच काहीसं झाले काँग्रेस पक्षाच्या बाबतीत. यंदा लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला जास्तीत जास्त जागा जिंकायच्या असतील तर पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी मैदानात उतरलं पाहिजे. त्यांच्या अनुभवाचा उपयोग होईल, त्यांना लढताना पाहून तरुणांना आणि सैन्यालाही जोश येईल असा संदेश त्यांना देण्यात आला होता. हेच वरिष्ठ नेते कधी काळी भाजप विरोधात लढले होते, पण यंदा मात्र या बहुसंख्य महामेरूंनीच निवडणूक सुरू होण्यापूर्वी काढता पाय घेतलाय. याला केवळ मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री दिग्विजय सिंह हेच अपवाद ठरलेत. तर पाहुयात काँग्रेसच्या कधी काळच्या लढवय्या महामेरूंची ही दुर्दैवी कहाणी. महाराष्ट्रात प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आणि सतेज पाटील या नेत्यांनी लोकसभेची निवडणूक लढवावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली होती. यातील अशोक चव्हाण यांनी निवडणुकीपूर्वीच भाजपची वाट धरली आणि ते राज्यसभेवर खासदार झाले. बाकीच्या एकानेही निवडणुकीत उतरण्याचं धाडस मात्र दाखवलं नाही. उलट पक्षी स्वतःपेक्षा ते आपल्या वारसांसाठी आणि निष्ठावंतांसाठीच दिल्लीत फिल्डिंग लावताना दिसून आलेत. गतवेळी नाना पटोले यांनी अत्यंत उत्साहात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विरोधात लोकसभेची निवडणूक लढवली होती, पण 5 वर्षातच त्यांचा हा उत्साह कुठच्या कुठे गेल्याचं दिसून येते. यंदा पटोले यांनी भंडारा गोंदिया या त्यांच्या होम पिचवर निवडणूक लढवावी अशी काँग्रेसच्या श्रेष्ठींची अपेक्षा होती. मात्र त्याऐवजी पटोले हे प्रशांत पडोळे यांच्यासाठी आग्रही होते. याच पडोळे यांनी 2014 साली शिवसेनेच्या तिकिटावर साकोली विधानसभेची निवडणूक लढवली होती, तेव्हा त्यांना केवळ 2151 इतकीच मतं मिळाली होती आणि त्यांची अनामत रक्कम सुद्धा जप्त करण्यात आली होती. त्यामुळे नेमका काय विचार करून पटोले हे पडोळे यांच्यासाठी आग्रही होते हे त्यांनाच ठाऊक आहे. असो, पटोले यांच्याशिवाय चंद्रपूरमध्ये विजय वडेट्टीवार यांनी लढावं अशा सुद्धा चर्चा झाल्याचं समजतं, पण त्यांनी त्यांच्या कन्या शिवानी वडेट्टीवार यांना उमेदवारी मिळावी यासाठी जीवाचं रान केलं, पण शिवानी यांच्यासाठी हायकमांडनं ग्रीन सिग्नल मात्र दिला नाही. त्यामुळे अखेर धानोरकरांनाच उमेदवारी देण्यात आली. सोलापूरमध्ये सुद्धा सुशीलकुमार शिंदे हे पहिल्यापासूनच त्यांच्या कन्या प्रणिती शिंदे यांना उमेदवारी मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील होते आणि आता त्यांच्या याच कष्टाला यश आलं असून विद्यमान आमदार प्रणिती शिंदेंना काँग्रेसनं आता खासदारकीची उमेदवारी दिली आहे. महाराष्ट्रासोबतच राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये सुद्धा हेच चित्र आहे. राजस्थानचे माजी मुख्यमंत्री अशोक गेहलोत यांनी निवडणूक लढण्यास नकार दिला. त्यांनी त्यांचा मुलगा वैभव गेहलोत यांना पुन्हा उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न केला. 2019 मध्ये त्यांना जोधपूरमधून उमेदवारी दिली होती, तेव्हा त्यांनी केंद्रीय जलशक्ती मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांचा पराभव केला होता.
यावेळीही वैभव यांना जालोरमधून उमेदवारी देण्यात आली आहे. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा माजी मुख्यमंत्री कमलनाथ यांनीही लोकसभेच्या मैदानात उतरण्यास उत्सुकता दाखवलेली नाहीये. त्याउलट त्यांनी त्यांचे पुत्र नकुलनाथ यांनाच पुन्हा एकदा छिंदवाडा मतदारसंघातून उमेदवारी देण्याचा आग्रह धरलाय. त्यामुळे या यादीत अपवाद ठरले ते केवळ दिग्विजय सिंह. त्यांनी 2019 मध्ये प्रज्ञासिंह ठाकूर यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यावेळी ते तब्बल 3.5 लाख मतांनी पराभूत झाले होते. मात्र तरीही यंदा पुन्हा दिग्विजय सिंह यांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. आपल्या बालेकिल्ल्यामधून म्हणजेच राजगड या मतदारसंघातून ते आता तयारी करतायत. त्यामुळे आता सेनापतींनीच माघार घेतल्यानं आगामी निवडणुकीत काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, यांसारख्याच राजकीय घडामोडी या विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.